सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अक्लूज आवक तीनशे वीस क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे धाराशिव आवक एकशे अठ्ठावन्न क्विंटलची कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे भुसावळ आवक पंचेचाळीस क्विंटलची कमीत चार्था। कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी आवक दोन क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी आवक साठ क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर आवक आठ हजार आठशे सत्त्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक सातशे ऐंशी क्विंटलची कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे धाराशिव आवक पाच क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये